मित्रो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतोय आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गणेशोत्सव सगळीकडे चालू आहे जोरजोरात आणि आता आम्ही चाललो आहे पोरं दरवर्षी सालाबादप्रमाणे धरण बांधायला जात असतो. धरण बांधायला चाललो आहे कारण आमचं जे बांधलेलं धरण होतं ना पहिलं, ते माती वगैरे साचल्यामुळे ते आम्ही फोडून टाकलेलं होतं आणि तेवढा जो मधला पॅसेज आहे तो आम्हाला बांधावा लागतो आणि पाणी थोडं साचून ठेवावं लागतं, कारण त्याशिवाय पाण्याची फूग मारत नाही. वाडीतले सगळी पोरं चाललेत आता, गावकरी मुंबईकरी सगळे, एवढेच नाहीत अजून भरपूर जण आहेत, ते कमी आहेत.
व्हायरल नाही होत त्याच्याने. थांबा. राम राम मंडळी.
कुर्णेकर पाहुणा एक आलेला आहे, सरुताईचा पोरगा. तर येतात पोरं पाठवून. आता तिथे मधल्या गॅपमध्ये लाकडं वगैरे टाकायला लागतात ना, तर इथे नारळीच्या झावळी वगैरे तोडल्या होत्या ना, तर त्याचे पिढे आहेत, ते टाकून थोडंसं मजबूत करण्याचा प्रयत्न करू. चला जाऊया. वाट आमची थोडीशी बुलबुलीत झाली आहे, ब्लिचिंग पावडर टाकायची आहे वाटेत. निशांत बस ना याच्यावर, याच्यावर बस,
ए, ते हे- ह्याचा बा त्या असा सा- सापाचा शूटिंग करतात ना असा.
याच्यावरती बस. अरे लहानपणी आम्ही याच्या गाड्या केल्या होत्या.
राजा मला वरची राजा.
लहानपणी याच्यावर बसून पुढच्याला वाड्या सांगायचा एका एकाचा नंबर, तू वडलंस मरल ता.
राम राजा.
धर धर पकड पुढं. हा धरून राहा, हा धरून राहा राजा वड.
डबल सीट बाबा, डबल सीट.
खाली टेकू नकोस.
हा हलत नाही आहे.
वड.
नाही, तुझा वजन हलका मेला. माझा माझा आहे, माझा सावकाश हो ना.
हा याला याला वडील, याला वडील.
छत्री बाबा.
चल वड राजा, धरून राहा. चाल नाही वडीत.
ये काठी टाकायची ये, काठी टाकायची ये. ए थांबा रे, आलो आलो आलो, थांबा. अरे मेलो, धाव नका. गाडी एवढी तयार केलेली मिळत त्या गाडीत ना बसून गेला लवकर.
थांब घुसवलीस.
छत्री लागली
हाय हाय.
अरे काय ते हे नाही आणलं, धमेल वगैरे धमेल वगैरे.
काय? अरे हे जास्त भरा नको, फक्त तिथे उतरायला थोडंसं माती काढूया आणि तिथे एका दगड बिगड लावूया.
छत्री आहे ना? हा चल, thank you सोन्या. Okay okay.
माती काय
पाणी काय कमी आहे, बबन वाहतो बघ तिथे.
ए बाबा
इथं बांबू खयचं करणार तुम्ही बोलल्यासारखं कोणतरी बोललं इकडे आंब्याचं झाड
इकडे
येऊया घेऊन कुठं तुम्ही, थांब.
मजबूत हव्या, दोन काट्या आहेत ना त्या मजबूत हव्या. दगडी द्यावं बाबा आतमध्ये.
ते हा वरती वरती ठेवून ना, बरोबर आहे. माती आहे खाली सगळी.
आज सगळी माती काढ, त्या बांधाचं पण काढ त्याने.
एकच बोर्स आणला विचार.
एकच आणलेला आहे. अरे कोण हे रेडियम याला तू माहित आहे काय?
मला वाटलं तुम्ही इकडे आहात, मग छत्री बित्री घेऊन मी दुकानावर घेऊन तर
बघा खाली तुम्हाला वर
इथंच हा इथं तुंबवायचा, मग इकडे पाणी साठला.
त्या खालचा
वर वर तुंबवूया, खाली काय तुंबवणार?
ए जरा ब्लफ लावे, होल्डर लाव.
तू काय नवीन आहेस काय?
काय मुंबईकर ना हे बारकू हा गावचा नाही, आता कधीतरी येतो.
हा, अगदीच काय वाटलं ना लाकूड बिकूड असेल तर योग्य त्याची एक शिवण तोडा आणि आडवी टाका.
जाऊ द्या. मी सांगितलं कोणतं तरी बांबू बघायला पाहिजे.
संध्या बाबू हे उतरला तुम्ही तिकडे काम कर ना, फक्त व्हिडिओ दे.
हा.
हे काय काम चालू आहे, माझे वर्कर लावलेत मी.
आमचा बंधारा रेडी होता, पण आम्हाला त्या माती वगैरे इथे साचून राहत होती साईडला. बघा माती वगैरे इथे आहे, त्याच्यामुळे आम्हालाच फोडायला लागला. हे बघा ही सगळी इकडे माती साचलेली आहे आणि पाण्याचं पाहून वाहून निघून इकडून अर्धी अर्धी वाहून गेले. पूर्ण फोडलेलं असतं तर पूर्ण माती गेली असती. आता हा एवढा वाटा साफ करून घेतला, सगळं गवत तिथे ठेवलेलं आहे. आणि हे बाकीचे इथे थोडेसे दगड टाकतायत, जेणेकरून वरती लाकडं लागून पाणी थोडं बांधून घेता येईल. ते बघा तिकडे लाकडाची व्यवस्था करतायत. वैभव गुरव, संदीप बाबू आहे तिकडे, तुडलेलं लाकूड आहे ते आणतायत. पोरं भरपूर मेहनत घेतात बघा आपली. हे वजन आहे, सावकाश घे. आणि इथे उतरायला आम्हाला थोडीशी आता वाट करावी लागणार आहे, कारण हे बघा सर्व वाहून गेलं इथलं. हा हा
ते कॉन्ट्रॅक्टरची व्हिडिओ काढलीस की नाही तर बघ पॅन्ट शर्ट घालून आलेलं.
<laughs>
मुंबईकर आम्ही गावाला काफी आहे. त्या काय त्या वेगळ्याच वेगळ्याच याच्या ॲटिट्यूड मध्ये असतो.
ए बारकू या ठिकाणी उतरायला केलेलं तर इथे.
हा हा मग मी पण तेच बोलतो, इथले दगड काढूया आणि इथून खाली येऊया.
हा
हे हे दगड काढ आणि तिथे लाव, तो वरचा दगड काढून टाक.
आणि इथे थोडं बघायचं काहीतरी.
आणि नाही नाही पाहिजे तर हा काकाच्या पायाजवळ एक दगड लाव आणि हा इथून पॅक करून टाक आणि इथे वाट कर निगडुकाच्या इथे, बरोबर ना?
हा राजा निवडून काढून टाक.
ही हा दगड वरती टाक इथे पायाजवळ, इथे भरून टाक आणि इकडे या साईडला वाट कर, म्हणजे इकडे आपण उतरू.
हे व्यवस्थित साफ करायचं
हा ते आता झाले, ते खाली काय राहिले नाही त्याच्या. फावड्या फक्त फावड्याने वडला का झाला?
म्हणजे काठे वगैरे काही असेल.
नाही नाही काटे काय नाहीत खाली.
हे साफ करू ना.
इथे इथे पायाजवळ तुझ्या
हे दगड आहेत ना, दगड इथे ना हे बंद करूया, म्हणजे इथे उतरायला मिळेल.
आणू दगडे अजून नाही त्याने दगडे आणला नव्हता का?
हा नाही
चार अजून लावले असता.
ह्या दगड तिथे लावायच्या, झाली वाट.
मजबूत आहे.
हा, हे मजबूत आहे.
ह्या दगड तिथे लावूया आणि तिथे वाट करूया.
हा हा मजबूत आहे, मजबूत आहे.
पण काका प्रॉब्लेम काय होईल माहिती आहे, पाणी फुगलं ना तर बरेच जण इकडे उतरणार नाही, इथे येतील उतरायला.
हा हा,
इथे उतरताना प्रॉब्लेम होईल,
हे खूप उंच करावं लागणार आहे.
ते वाहून गेलं ना सगळं.
तो अजून चा- चार दगडे आणलेले आहेत, इथे दोन लावायचे, इथे दोन लावायची, झाली पायरी बिल्डिंग करून परत बसवायची.
चालेल चालेल, मग चल. राहू दे राहू दे राजा.
हा पाय, कारण की आपल्याला माती खाट खेचायची आहे तिकडे, ते लागेल ना.
थोडी थोडी अपडेट मित्रांनो देत राहतो, कारण मला पण काम करायला लागणार आहे.
धरून राहा फक्त. हा
धरून राहा, धरून राहा, हलवू नको, उचलू नको त्याला.
बाबा न द्या तोंड.
वरती कर, वरती कर. वडा वाढाय नको मला, खाली घ्यावं नको.
कमी झाला जरा. तू लावा त्याच्यात घुसता होता नाही. ह्याच्यात झापड टाकू या रे.
याच्यातच राहू दे आता या.
आणि तिथं काय करणार मग?
खाली रखूया.
हे आणा, लाकडं आणा ती.
पहिला इकडे घे, इकडे घे अजून.
त्या गॅपमध्ये गेला पाहिजे बाबा. सपोर्ट राहिला बाबा. हात लाव जरा तो. हा, बस जाऊ दे खाली. हा, बस.
बबनला बोला ही दगड बबन काढूया.
इकडे यायचा आवाज आवाज अजून याला. ह्याच्यात यायचा आवाज जरा.
ए, ते खाली कर, त्या बांधावर खाली कर, बांधावर खाली कर.
आता खाली बसला तरी चालत.
ए पवन, ते खाली कर बांधावर.
त्याच्यात चाला पाहिजे बाबा. हा, बस.
आता ह्याच्यात ती उभी करा खाली.
हा, दगडा याच्यात आल्या पण जातील आता.
उभीच्या उभी येऊ दे बाबा नशी.
फिरव फिरव जाऊ, तिकडे फिरव, तिकडे फिरव.
हा, जाऊ दे बाबा, तिकडे ढकल वैभ्या.
ए बाजू जा, बाजू जा.
ते बाजू जाऊ दे.
थांब थांब थांब, इकडचा घेतो.
टाकू नको बाबा, ठेवा ती.
हे हे लोटू का बाजू?
थांब आता, थांब, ती बसवतेस ना.
थांब, थांब, ए, टाक, ए, नको, नको काढू, नको काढू, थांब. ए, नको काढू, थांब, याच्यात टाकू ना बरोबर.
वर चालली सपोर्ट हवा आता. ए, हात सांभाळ.
पण हात सांभाळ रे. हात पायावर नका रे.
या दगडावर नको, ह्या दगडावर हात लावू नको.
पहिल्यांदा पर्यंत आलोय का मी? आता किती पर्यंत मी क- काढले.
आपटवलं.
जाऊले.
भरली बिरली बांधून घ्या.
बांधून घ्यायचा.
बाई.
तुमच्या कामात आहे.
कोणता गावात तू?
बारक्या. बांधा बघ, बांधून बसवू नको आता.
ए विजय काका.
वरचा दगड काय ढकलून दे.
अरे आधी फरली बांधायला लागेल बरोबर.
तुझ्या पुढे घे.
लाव वाट कशी उठतोय.
एवढंच भेटलं, हे एवढंच भेटलं. ते बघ तिकडे.
काय काय हे घे घे, बघून जाम खाली.
एवढा मगापासून काढलं ना त्याने तिथे.
थांब तिथं.
पोरांचं असेल ते. साहिल, साहिल.
गाडी घालून या ना.
तिकडे तिकडे इथे आता इथे म्हणून उंच होणार.
बाबा, आता झालंच नाही ह्याच्या लाकडाचं बरोबर.
दाबा दाबा, पायान दाबा खाली.
याच्यावर मासे आली पाहिजे.
ए फावडा रे, फावडा झाला असेल काय? थांब, फावडा घे ना फावडा. ए टाळे लागतील अजून, टाळे भरपूर लागतील भरपूर.
राजा ते घे ना.
ए दाजी थांब, तिकडची नको काढू आधी.
का
आधी इकडचं खाली करतो.
या गाडीच्या या मारत पट्टा हे हे इथे जाणार ना रे. ह्या पट्टा मारूया. अगोदर काढायला पाहिजे, अगोदर काढून घ्या. आता पाणी झालं ना. खतरनाक झालं, ते मासे जाणार ते, माहिती आहे? जाणार आता खाली बाबा.
ए थांब ना, हे आहे ना.
हे इथे कोणतरी घ्या रे, मला हे जमणार नाही. ए हो जेवण इकडे इकडे. हे माती काढायची इथून.
बाबा बाबा
ते पण खाली घे बा. हा अरे मस्त प्लॅस्टिकचा प्लॅस्टिक पाहिजे होतं, प्लॅस्टिक रे बरोबर. प्लॅस्टिक पाहिजे होतं ना, प्लॅस्टिक पाहिजे होतं.
हे चेपल जाऊ दे आता डायरेक्ट. हे थांबा, काही नका करू हा. बस त्याच्यावर टाक. बस राहू दे, राहू दे, थांब, टाकू नको. थांब.
बरोबर हे मुश्किल आहे रे आता, हे मुश्किल आहे आता. कसं मारणार तिथं पाण्यात काय मारणार का नाही, तिथे सगळं अंगावर येणार पाणी ते. हे अगोदर करायला पाहिजे ते, ते नाही जमणार ते.
जागे.
जमणारच नाही, मी बघितलं. एक एक चालेल.
अरे इकडची तरी काढू दे.
मित्रांनो, धरणाचं काम आता जवळजवळ झालं आहे पूर्ण. बघा पाणी साचवलं किती ते. हा स्पेस पूर्ण ओपन होता, तो बांधला आहे. इथे आजूबाजूला जी झाडं होती ना तोडलेत, पाऱ्या स्वच्छ केला व्यवस्थित, ताळे वगैरे तोडून आणि थोड्या काट्या वगैरे टाकून बांधून ठेवला आहे. पाऊस आला, मोठा पाऊस आला तर धरण राहणार नाही, गॅरंटी कमी आहे. आता थोडं फक्त इकडे काम बाकी आहे. हा जो विसर्जनाचा जो घाट आहे ना, गणेश घाट, इथे खाली दगड टाकले आणि हा थोडासा भाग आता शेवाळी वगैरे पकडून हे झाला आहे. याच्यावरती पावडर टाकायची आहे, ब्लिचिंग पावडर, थोडा स्वच्छ होईल.
बाबा तुझे केस का उभी राहिल्यात रे? हे बघ तू काय करतोय? हे लगेच नको मारू पाणी, लगेच नको, थोडं साफ तर करू दे. लगेच मारणार तर वाहून जाणार ते. बाबू तू इकडे ये, तू नको जाऊ इकडे, इकडे तू
सरकशील इकडे तू ये पाठी ये.
तू इकडे ये.
जा, तू पाण्यात थांब, नाही तर थंडी लागेल जास्त.
तू पाण्यात जा.
पाण्यात थांब, बाहेर नको येऊ. हा पाण्यात थांब, नाही तर थंडी लागेल. त्या पावडरचा उपयोगही वाट लावला मी आता.
ए जेवण
हे साफ करून मारून जायला पाहिजे होता आपण. या बघ पावडर उडवत आहे बघ बाहेर, या बघ, या बघ. आय जाऊली यांची अक्कल.
आणि टाकायचं पावडर
नाचायचा तेवढा भाग साफ करताय.
माझ्या पुरता या लेकासाठी.
या लेखासाठी साफ करताय की काय?
हा आता मी काय मी काय नाचणार नाही आहे, पण लेक माझा नाचेल ना म्हणून.
ना लेक ना इथं उभा राहील ना.
ए चला झाला बस झाला.
हा
चला बस सर्व काढून टाक,
हा हा हा
हा बरोबर बरोबर.
सर्व करून टाक,
हो सोप्या गेला.
सर्व सर्व करून टाक.
बबन गावकर.
बबन बुवा.
आता बघा मित्रांनो किती सुंदर दिसतंय. इथलं हे पूर्ण झालंय. आता हा इथे थोडंसं पाणी राहिलं इथे, ते झाडूने घेऊन बाहेर काढल्याच्या नंतर होऊन जाईल. आणि निशांत वाटेवरती पावडर टाकून आलाय. व्हॉट्सअप झाली का झालंच, बाकी सगळं काम पूर्ण झालं आहे. व्हिडिओ मित्रांनो आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.